हा, मोठ्या मोठ्या कोलबी आहेत, पापलेटा बघ, ते सुकी मच्छी आहे.
अशा प्रकारे आमची गाडी आता अडकलेली आहे. आता बघू युट्यूबर Nitin Pashte काय करतायत गाडी काढण्यासाठी.
या रस्त्याला चालवण्याची मजा सुद्धा वेगळी आहे. थोडंसं गाडी पंक्चर वगैरे होण्याची भीती असते, पण गावातल्या रस्त्यांची मजाच वेगळी आहे. खाडखाड खाडखाड पूर्ण अंग असं मसाज होऊन निघतं. तर इथे आल्यावर दोन रस्ते लागतात. हा खालचा रस्ता कड्यावरच्या गणपतीला जातो आणि इथे आपण चाललोय हर्णेला, हर्णे आंजर्ले बीच.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
सुप्रभात मंडळी, सुप्रभात सगळ्यांना कळंबट दापोलीमधून. तर आता वाजले सकाळचे आठ आणि आजचा आहे आपला दिवस तिसरा आणि आज आपण जात आहोत, तिसरा दिवस आहे ना, हां तिसरा दिवस. तर आज आम्ही जात आहोत इकडच्या हर्णे बीचला पाहण्यासाठी, हर्णे आणि आंजर्लेला चाललो आहे. तर तिकडे बघूया, थोडंसं आज बुधवार आहे तर थोडीशी घरच्यांसाठी मच्छी वगैरे घ्यायचं आहे आणि थोडासा बीच वगैरे एक्सप्लोअर करू. आणि जर टाईम उरलाच तर आपण कड्यावरचा गणपती जाऊ, नाही तर त्या कड्यावरच्या गणपतीसाठी नंतर एकदा पुन्हा व्हिजिट करू. तर चला आता जाऊया वर आणि थोडीशी मोटो व्लॉगिंग करूया, थ्री सिक्स्टी शॉर्ट वगैरे घेऊया आणि बघूया. पाऊस तर पडलेला आहे, काल पण थोडासा पाऊस शिंतडला इथे, तर बघूया किती काय हिरवळ वगैरे आलेली आहे. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर आजचा आपला दापोली कळंबट ते हर्णे असा प्रवास आपण करूया. तर आता सव्वा आठ वाजलेत आणि इथून अंदाजे आठ ते दहा किलोमीटर आहे. तर आपण एक वीस एक मिनिटात पोचू आणि रस्ता असाच सुंदर आहे हर्णे आणि आंजर्लेला जाण्यासाठी. तर आपण भारी आहोत, म्हणजे आपल्याला दापोलीतले हे हर्णे आंजर्ले जवळ आहे, त्याच्यामुळे we are lucky, I am lucky.
आणि दोन दोन वर्ष आधी आलो होतो तेव्हा आपले आपल्या चॅनलवर आपण व्लॉगसुद्धा टाकला होता हर्णैचा आणि आंजर्ल्याचा आणि कड्यावरच्या गणपतीचा. तर बघूया आपल्याला आजच्या दिवसभरात दोन तीन तासात काय काय पाहता येत आहे, कारण उन्हाच्या आधी पटकन यायचं आहे घरी, मासे वगैरे घेऊन यायचं आहे. आणि पाऊस पडल्यामुळे ना झाडांवरचा पानांवरची धूळ वगैरे थोडी थोडी साफ झाली आहे, त्याच्यामुळे मस्त अशी हिरवळ दिसते. आणि आता आपल्याला लागेल म्हैसोंडा गाव, म्हैसोंडा. तर कधी काय जिन्नस वगैरे पटकन काय आणायचं असेल तर हा म्हैसोंडा गाव जवळ आहे आणि दापोलीत नाही तर दुसरं ऑप्शन दापोलीत जावं लागतं. तर हे आहे म्हैसोंडा, जे समोर दिसतंय हे संपूर्ण म्हैसोंडा गाव आहे. पावसाळ्यामध्ये ही सुद्धा असं थोडासा हा नदीचा भाग मस्त असा वाहत असतो इथून तिकडे. आता सगळं कोरडं पडलंय.
ही शाळा आहे.
दिस इज म्हैसोंडा आणि इकडची बाजूची शाळा आहे आणि हे ते दुकान, इकडे तुम्हाला पेप्सी वगैरे मिळेल.
शाळेत जात.
तर इथे सुंदर मस्त देऊळ आहे, अंबे माता मंदिर. आणि जाण्याचा रस्ता इतका म्हणजे प्रॉपर नाही आहे, हा पाहू शकता असाच रस्ता आहे, कारण इथे बस वगैरे येत नाही, त्याच्यामुळे हा गावातला रस्ता असाच आहे थोडाफार. आणि दोन तीन वर्ष आणि दोन तीन वर्ष आधी सुद्धा असाच होता आणि आता सुद्धा असाच आहे. पण या रस्त्याला चालवण्याची मजा सुद्धा वेगळी आहे. थोडंसं गाडी पंक्चर वगैरे होण्याची भीती असते, पण गावातल्या रस्त्यांची मजाच वेगळी आहे. खाडखाड खाडखाड पूर्ण अंग असं मसाज होऊन निघतं. तर इथे आल्यावर दोन रस्ते लागतात. हा खालचा रस्ता कड्यावरच्या गणपतीला जातो आणि इथे आपण चाललोय हर्णैला, हर्णै आंजर्ले बीच. आणि इथे मस्त मस्त डोंगरामध्ये बनवलेले रिसॉर्ट वगैरे आहेत, फुल डेव्हलप झालंय. तर या हर्णै आंजर्लेमधला हा सनसेट पॉइंट आहे, एक नंबर टेबल पॉइंट आहे हा. आणि संध्याकाळी इथे खूप गर्दी असते आणि समोरच आपल्या किल्ला सुद्धा आहे. तर काय नजारा आहे, एक नंबर. आणि सकाळ सकाळी इथे कोण नाही, तो आपला बेनिफिट आहे.
तर नमस्कार मंडळी, मी आलेलो आहे आंजर्ले आणि हर्णे बीचच्या मध्ये एक सनसेट पॉईंट आहे, तर त्या पॉईंटला आलो आहे आणि इथून नजारा इतका सुंदर दिसतोय ना, अविस्मरणीय दिसतोय. परंतु इथे काही लोकांनी केलेली घाण तुम्हाला दाखवतो आणि याच्याबद्दलचं मत तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे पाहू शकता तुम्ही सर्वत्र दारूच्या आणि सगळ्या बिअरच्या बॉटल्स वगैरे आहेत. म्हणजे ते लोक पार्ट्या करायला येतात, पार्टीचं ठिकाण झालेलं आहे. इतका सुंदर नजारा आहे आणि त्याच्यासमोर इतका घाण कचरा केलेला आहे. तर तुम्हाला हे कितपत योग्य वाटतं आणि जर तुम्ही दापोलीतून बघत असाल तर याच्याबद्दल नक्कीच काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. तर हा संपूर्ण घाण कचरा आणि ह्या बिअरच्या बॉटलांचा प्रकार तुम्हाला कितपत योग्य वाटतंय, कारण येणाऱ्या पर्यटकांना आपण स्वच्छ सुंदर आपला दापोलीतला हर्णे आंजर्ले बीच दाखवणार आहोत आणि इथला निसर्ग की हा सगळा झालेला घाण कचरा दाखवणार आहोत. नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि याच्यावर योग्य ती पावले लवकरात लवकर उचलली गेली पाहिजेत, नाहीतर याचं रूपांतर एका डम्पिंग ग्राउंडमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, मी ज्या दोन वर्षापूर्वी आलो होतो ना तेव्हा इथे इतका घाण कचरा नव्हता, परंतु कालांतराने खूप वाढत चाललं आहे. दारूच्या बॉटल्स वगैरे, बिअरचे कॅन वगैरे, हे असे प्रकार नाही झाले पाहिजेत, कारण ऑलरेडी निसर्ग इतका सुंदर आहे ना, तर ह्याला आपण जपलं पाहिजे. तर त्या जपण्याऐवजी आपण तिथे आणखी घाण कचरा वाढवतोय. तर जे कोणी आपल्या दापोलीतले जर कोणी पाहत असतील ना, तर एकच विनंती आहे बाबा हो, आपल्याला आपले हे दापोली आता हे जे घाण होत चाललं आहे ना, जिथे जिथे पर्यटक येऊ शकतात, जे पर्यटन स्थळं एक आकर्षण बिंदू आहेत आपल्या दापोलीमधलं, तर ते तरी व्यवस्थित राहिली पाहिजेत. आणि त्याच ठिकाणी आपले हे स्थानिक, बाहेरून तर येऊन जास्त कोण करणार नाही, परंतु जी कोणी स्थानिक व्यक्ती किंवा मुलं मुली करत असतील तर त्यांना आपण रोख घातला पाहिजे. इथे काही नोटेशन बोर्ड वगैरे किंवा फलकं वगैरे लावली पाहिजेत, जेणेकरून जे करतायत त्यांना लाजा वाटल्या पाहिजेत. कारण अशांना बोलून काही होणार नाही, कारण ते म्हणणार की आम्ही इथले स्थानिक आहोत.
परंतु झालेला घाण कचरा स्वतः बरोबर नेला सुद्धा पाहिजे. जर तुम्ही इथे अशा गोष्टी करत असाल, ॲक्च्युली केल्या तर नाहीच पाहिजेत, पण करत असाल तर सोबत न्या. काचेच्या बॉटल्स फुटल्या आहेत, त्या कोणाच्या पायाला लागतील, लहान मुलांच्या पायाला लागतील, हे चुकीचं वाटतं यार. म्हणजे इतकी पॉझिटिव्हिटी घेऊन येतो आपण निसर्ग पाहण्यासाठी आणि शेवटी हे सगळं पाहतो ना, म्हणजे आपला मूड ऑफ होऊन जातो की इकडचीच लोकं असं करतात, मग बाहेरून येणाऱ्या लोकांना कोण रोखूच नाही शकत. कारण इथे पोलीस तर खूप लांबची गोष्ट आहे, एवढ्या आतमध्ये पोलीस प्रत्येक वेळेस पहारा नाही देऊ शकत ना. त्यामुळे हे जपणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. जर कोणी पाहत असेल तर नक्कीच कोणीतरी पाऊल उचलावं. आणि या संबंधी मी एक छोटीशी मला जमेल तशी रील बनवलेली आहे, तिला होईल तितके मी फॉरवर्ड तर करणार आहे, तर पाहूया. तर आता आपण चाललो आहोत Harnai बीचकडे आणि Harnai समुद्रावरून आपल्याला दिसतो सुवर्णदुर्ग किल्ला. तर तो सुवर्णदुर्ग किल्ला जवळून सुद्धा पाहूया आपण. हो हो, क्या बात आहे, काय दिसतंय सुंदर, एक नंबर ना. आणि हा संपूर्ण कोस्टल रोडच आहे. जेव्हा तुम्ही कोकण कोस्टल राईड करता ना तेव्हा हेच रस्ते तुम्हाला लागतात. तर आता आपण आलो, नाही नाही जर बघायला आलोय तर आता आपण आलोय Harnai बीचवर, Harnai बंदरावर. तर इथे संपूर्ण आज बुधवार असल्यामुळे ना जबरदस्त असा बाजार भरलाय आणि आपल्या समोरच आहे सुवर्णदुर्ग किल्ला. आणि हा बाजार पहिल्यांदा बघतोय इतक्या मोठ्या प्रमाणात आणि लांब लांबून लोक आले आहेत आपली फोर व्हीलर वगैरे घेऊन. एक नंबर सगळं दिसतंय.
कोळंबी बघ किती मोठी मोठी.
हा मोठ्या मोठ्या कोलबी आहेत, पापलेटा बघ लय मोठा मोठा मावरा आहे. इथे पण आहे.
ते सुकी मच्छी आहे, जाम भारी दिसते.
काहीतरी घे माझ्या खुशीत.
असा उचलायचा आणि टाकायचा पिशवीत. तर बांगडे घेतले, बांगडे. मावशी सगळीकडे फक्त पापलेट आणि बोंबील आहे, दुसरा मावरा नाही.
अजून एक हा, दोन वाटे.
तर फायनली यांच्या आवडीच्या थोड्याशा बग्या भेटल्या आहेत ना. आता ते आपण साफ करून घेतोय मावशीकडून. तीनशेला पूर्ण वाटा दिलाय, चारशे रुपये बोलली होती. आणि घरच्यांसाठी फक्त आपण बांगडे घेतले. बांगडे खातो ना तू? बांगडे खातो. मच्छी खूप आहे संपूर्ण, सगळ्यांकडे सगळ्यांकडे कोलबी आणि पापलेटच आहे जबरदस्त.
महाग पण तेवढीच आहे.
आम्हाला वाटलं की बंदरावर आलो आहे, थोडीशी स्वस्त असेल, पण कसा ना हा शेवट शेवटचा बोलतात ना वेळ आहे, काळ आहे. त्याच्यानंतर बोटी डायरेक्ट आता बंदरावर जाणार नाही, म्हणजे आतमध्ये जाणार नाही पाण्यामध्ये. त्याच्यामुळे हा जो काय दहा पंधरा दिवसांचा पिरियड आहे ह्यांच्यासाठी सीझन पिरियड आहे, तर त्याच्यामुळे थोडीशी महाग आहे.
अशा प्रकारे आमची गाडी आता अडकलेली आहे. आता बघू युट्यूबर Nitin Pashte काय करतायत गाडी काढण्यासाठी. अरे रे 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 रे, काय करतोय तू? उतर ना गाडीवरून आणि गाडी हाताने ढकल.
हाय. जर काकाचा एक्सपायर असली ना, एवढी वजन होती.
नाही नाही, खूप धूळ जाते आतमध्ये.
धक्का मारायला लागेल.
रुको जरा, सबर करो.
सोलो ट्रॅव्हल के मजे लो.
लावा लावा.
जोर लावा.
तुमसे ना हो पाएगा. हमें तुम्हारे लक्षण बिल्कुल ठीक नहीं लग रहे, तुमसे ना हो पाएगा.
अशा प्रकारे.
सो आपली गाडी अडकलेली आहे, टायर पण बघू शकतात. रानात तर जोर लावते पुढून आणि गाडी मागे जाते. पुढचा टायर पण जातोय आणि मागचा पण. आणि आपली गाडी थांबली एकदाची.
यो, आम्ही करून दाखवलेलं आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
आ?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर मंडळी, हरणेच्या थोडा पुढे आणि आंजर्ल्याच्या मध्ये आहे सुवर्णदुर्ग. आणि सुवर्णदुर्ग जवळून पाहण्यासाठी आम्ही आलो इथल्या जवळच्या समुद्रकिनाऱ्यावर. आणि जसं बघितलं तशी आपली गाडीसुद्धा रुस्तमसुद्धा फसली होती. आणि ते संपूर्ण मस्त अशा बोट्स आहेत, एक नंबर पॉझिटिव्ह वाईब येते. आणि आता काही दिवसांनी या बोट तर काय बंदरात जाणार नाही, ज्या नारळी पौर्णिमा भाऊबीज येईल त्यावेळेस या सगळ्या बंदरात जातील, कारण आता पावसाला सुरुवात होईल. तर मस्त असा सुवर्णदुर्ग आपल्या समोर दिसतोय, तो पाहूया आपल्या ड्रोन शॉटद्वारे. तर मंडळी, कसा वाटला या सुवर्णदुर्गचा ड्रोन शॉट? लांबूनच घेतलाय कारण वारा खूप आहे आणि ड्रोन आपला कावरा बावरा होतोय, त्याच्यामुळे आज कोणी नाही आहे. आज आहे बुधवार आणि आपण मासे वगैरे घेतले हर्णे बंदरावर. आणि हा संपूर्ण ना कोस्टल रोडच आहे. जेव्हा आपण कोकण कोस्टल राईड करू ना तेव्हा पावसाळ्यामध्ये नक्की अजून एकदा एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. आणि इथून हर्णेकडून तुम्ही आलात ना तर समोर तुम्ही आता आंजरला वगैरेकडे, आणि इथून गेलात तर कड्यावरचा गणपतीसुद्धा आपल्याला लागतो, तर तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आता ऊन बरंच वाढलं आहे, अकरा सव्वा अकरा होत आलेत आणि आपण आलो होतो अंदाजे साडेआठ पावणे नऊ वाजता आलो होतो. तर मासे वगैरे घेऊन मस्त असं एक्सप्लोअर केलेलं आहे. आणि संपूर्ण असा डोंगर चढून आपल्याला तिकडे तो आहे सनसेट पॉईंट. आणि संध्याकाळी इथे तुम्ही आलात ना साडेपाच सहाच्या सुमारास तर साडेसहा वाजता इथे मस्त असं सनसेट होतो. जर तुम्ही या दापोलीमध्ये आलात त्या हर्णे बंदराजवळचा सनसेट पाहायला मात्र विसरू नका, एकदम सुपर्ब आणि अविस्मरणीय असतो. तर तर एकंदरीत हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल
आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा
सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि शेअर करा.
यो तर भेटूया आपण अशाच एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या दापोली माझ्या सासरवाडीतल्या सिरीजला असाच स्टेटून राहा आणि असाच मस्त असा भावाला सपोर्ट करून प्रतिसाद द्या. तर चला घेतो तुमचा राम राम.
रुको जरा, सबर करो.
तर मंडळी, हर्णे आणि आंजर्ले याच्यामध्ये समुद्रकिनाऱ्यावरच आहे श्री राम मंदिर आणि हे आहे पाच पंधरा, हे कोळीवासियांचं गाव आहे. तर या पाच पंधरा गावामध्ये हे राम मंदिर आहे. तर आपण जाऊन रामाचं दर्शन घेऊया. तर मंडळी, हे श्रीरामाचं मंदिर कसं वाटलं नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि मी सुद्धा पहिल्यांदाच पाहिलं आहे आणि याचं जे बांधकाम आणि रंगकाम आहे ना ते पाहून असं वाटतंय की गणपतीपुळ्याचं मंदिर आहे. फक्त गणपतीपुळ्याचं मंदिर थोडं मोठं आहे आणि हे आकाराने थोडं छोटं आहे. तर कसं वाटलं मंदिर? तर चला, श्रीरामाचं दर्शन घेतल्यानंतर आता थेट घरचा प्रवास करतोय.
थांब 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 थांब.
<laughs> तर एकंदरीत हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया अशा एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.